दक्षिण कसबा परिसरातील संगमेश्वर दूध डेअरीजवळ ड्रेनेज लाईन फुटल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे.
सोलापूर शहर परिसरात गेल्या आठवडाभरापासून जोरदार पर्जन्यवृष्टी होत असून यामुळे अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याच्या घटना घडल्या असून ठिकठिकाणी चेंबर देखील भरून वाहत आहेत. दरम्यान दक्षिण कसबा येथील संगमेश्वर दूध डेअरीजवळ ड्रेनेज लाईन फुटली असून यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून याबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
उत्तर कस्बा बाबा कादरी मस्जिद, हमारे बाबा कादरी मस्जिद को जो लोग आते हैं नमाज को जुमात को, ये घान पानी से नमाज होती नहीं. और दूसरी बात, इधर हमारे सब सुशिक्षित लोग हैं पूरा, इनको इतनी तकलीफ हो रही है, 5-6 दिन में पानी जा रहा. हमारे यहाँ के नगर सेवक जो है ना, क्या काम के नहीं, ऐसा पानी जा रहा, क्या नगर सेवक को लोग धोए पीने का है के? हाँ, तो क्या करने का बोलो? नगर सेवक, अरे ते नगर सेवक पहला अपने भाग में क्या चल रहा है, क्या तकलीफ लोगों को देख.
सुद्धा घाण पाणी येतंय. सुप्रतिम अपार्टमेंटमध्ये घरात घाण पाणी येतंय. त्याचा अर्ज 10 वेळा करून सुद्धा महानगरपालिकेने काय दखल घेत नाही त्याची.
कुठं कुठं अर्ज केले तुम्ही हे सांगा साहेब.
आणि दरवेळेला वाळू सिमेंटच काढतात बाहेरनं.